लेके रहेंगे. सरकार सुन लो, सरकार सुन लो.
पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेची बेकायदेशीर विक्री केल्याचं प्रकरण सध्या चर्चेत आहे. जैन बोर्डिंग हाऊसची जागा ज्या गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला विकण्यात आली त्या कंपनीत खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी असल्याचे आरोप करण्यात आले होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी तर जैन बोर्डिंग हाऊसची ही जागा विकण्यामागे मुरलीधर मोहोळ यांचाच हात असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर जैन समाज आक्रमकही झाला होता. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा देखील काढण्यात आला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणात लक्ष घालावं अशी मागणीही राजू शेट्टी यांनी केली होती. त्यानंतर आज मुरलीधर मोहोळ यांनी या संपूर्ण प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. या जमीन विक्रीच्या व्यवहाराशी माझा कोणताही संबंध नसल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलंय.
मुद्दा हा येतो की जैन बोर्डिंगचं जे काही <clears throat> खरेदी खत झालं, त्याचा व्यवहार झाला, हा व्यवहार करताना गोखले बिल्डर पुण्यातल्या या व्यावसायिकानं ते घेतलं, त्याने ते विकत घेतलं, करार झाला, खरेदी खत झालं आणि माझ्यावरती आरोप असा केला गेला की या गोखले बिल्डरचा मी पार्टनर आहे. मी माझ्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये तसं घोषित केलंय. मी शंभर टक्के मान्य करतो की मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीचं जे प्रतिज्ञापत्र सादर केलं, मला काही लपवायचं कारण नव्हतं. त्याच्यामध्ये मी माझा शेती व्यवसाय करतो, मी दोन तीन ठिकाणी माझा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो, ते सगळंच्या सगळं मी माझ्या प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलं. इथून वीस किलोमीटरवरती माझं गाव आहे मुळशी तालुक्यातलं, तिथे माझी शेती आहे, पारंपरिक वडिलोपार्जित शेती आहे, ती शेती आम्ही करतो. गेले पंधरा वीस वर्ष मी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये बांधकाम व्यवसाय करतो. मी पुण्यात एस आर एचा प्रकल्प केला, मी पुण्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीमध्ये पार्टनर म्हणून मी बांधकाम व्यवसायात काम केलं. एका राजकारणी माणसाने व्यवसाय करू नये का, तर स्वच्छ व्यवसाय केला, तो कागदावर दाखवला, तो प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवला. मला काय लपवायची आवश्यकता वाटत नाही. आता राहिला गोखलेंचा माझा विषय. गोखलेंबरोबर मी जे काय प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलेल्या दोन एल एल पी होत्या, भागीदारीच्या फर्म होत्या, ती एक होती Gokhale estate L L P, दुसरी होती Gokhale future L L P. या दोन्ही <clears throat> ज्या भागीदारी संस्था आहेत त्यातली एक संस्था जी भागीदारीची आम्ही जी तयार झाली ती झाली तीन आठ दोन हजार बावीसला, दुसरी झाली तीन दोन तेवीसला.
म्हणजे तेवीस साली मी आणि विशाल गोखले यांनी मिळून एक एल एल पी केल्या दोन. आणि मी तुम्हाला सांगतो, हे पब्लिक डॉक्युमेंट आहे, तुम्ही आज कुठेही जाऊन पाहू शकता. मी या एल एल पीमधनं बाहेर पडायच्या अगोदर सुद्धा एकही रुपयाचा व्यवसाय किंवा प्रोजेक्ट या दोन्ही एल एल पीमधून झालेला नाही, हे आपण तपासू शकता. कुठलंही ट्रान्झॅक्शन झालेलं नाही, कुठला व्यवहार झालेला नाही, कुठलाही प्रोजेक्ट झाला नाही. एक. दुसरं, आता जैन बोर्डिंगचा विषय आला. मी पार्टनरशिपमध्ये असताना एकही व्यवहार झाला नाही, हे तुम्हाला क्लिअर कुठेही पब्लिक डॉ डॉक्युमेंट आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही याचं मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या साईटवर जा, तिथे तुम्हाला पाहायला मिळेल. दुसरा विषय आला की या व्यवहारात गोखले पार्टनर आहेत आणि मग मुरलीधर मोहोळांची पार्टनरशिप आहे. मी आपल्याला सांगतो, या दोन्ही एल एल पीच्या राजीनामा देऊन मी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला, मी कागदही दाखवतो आपल्याला, पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आणि दुसरं जे आहे दोन्ही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मी ह्या दोन्ही एल एल पीमधनं बाहेर पडलो. त्याचं हे ऑफिशियल डॉक्युमेंट मी आपल्याला दाखवतो, आपण सगळे तारीख पाहू शकता, इथे तारीख दिलेली आहे. ह्या दोन्ही एल एल पीमधनं मी बाहेर पडलो नोव्हेंबर दोन हजार चोवीस, बरोबर. आता विषय राहतो मग या जैन बोर्डिंगचा एकूण जर आपण क्रमवारी पाहिली की हा व्यवहार कसा झाला, तर सोळा बारा म्हणजे सोळा डिसेंबर बघा, म्हणजे मी बाहेर पडून त्याच्या आधी एक महिना झाला होता आणि त्याच्या आधी सुद्धा या दोन्ही फर्ममध्ये माझा एकही व्यवहार, एकही प्रोजेक्ट गोखलेंबरोबर झालेला नाही. आम्ही एखादा व्यवसाय एकत्र करावा, काहीतरी प्रोजेक्ट करावा म्हणून ते करून ठेवलं होतं. लपवलंय का? नाही लपवलं, सांगतोय, क्लिअर सांगतोय. दुसरं, जैन बोर्डिंगच्या ट्रस्टींनी सोळा डिसेंबरला त्यांची जी काय मीटिंग झाली, त्याच्यामध्ये जी ट्रस्टची मीटिंग झाली त्याच्यामध्ये त्यांनी हा मुद्दा डिस्कस केला. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांनी हा ट्रस्ट ही जमीन विकसकाला द्यायचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर त्यांनी वीस डिसेंबरला पुण्यातील Prabhat, Financial Express, Pudhari, Business Standard Mumbai आणि पुढारी मुंबई अशा अनेक वर्तमानपत्रामध्ये याची टेंडर नोटीस केली. कधी केली? वीस बारा दोन हजार चोवीसला. आणि त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया होत असताना अंतिम ज्या वेळेला गोखलेंनी या ट्रस्ट बरोबर जे सेल डीड झालं, जे विकत घेतलं गेलं जमीन, ती घेतली आठ दहा दोन हजार पंचवीसला. आता मला सांगा, आठ दहा दोन हजार पंचवीसला जो व्यवहार झाला आणि मी बाहेर पडलो पंचवीस अकरा दोन हजार चोवीसला, म्हणजे अकरा महिन्यापूर्वी, ज्यावेळेला हे डॉक्युमेंट होतं त्याच्या आधी अकरा महिन्यापूर्वी, म्हणजे ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा त्याच्याही अगोदर जर मी त्या फर्ममधनं बाहेर पडलो आणि ती फर्म अशी आहे की त्याच्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झाला नाही, तर मग मुरलीधर मोहोळचा या विषयाशी संबंध कुठे आला? मी तुम्हाला सांगतो, पुण्यातल्या माझ्या जैन बांधवांचा माझा विश्वास आहे. तुम्ही हे सगळं बघा, पुण्यातल्या एकाही जैन बांधवांनी आरोप केलेला नाही.
याशिवाय मुरलीधर मोहोळ यांनी राजू शेट्टी यांच्यावर देखील निशाणा साधलाय. माझ्यावर आरोप करण्यापूर्वी राजू शेट्टी यांनी माझ्याशी बोलायला हवं होतं. मी त्यांना सत्य परिस्थिती समजावून सांगितली असती आणि त्यानंतर राजू शेट्टी यांनी माझ्यावर असे आरोप केले नसते, असंही मोहोळ यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे मोहोळ यांच्या या खुलाशानंतर jain boarding house जमीन विक्री प्रकरणामध्ये आणखीन काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.